ज्यांना मशरूम आवडत नाही ते सुद्धा आवडीने मागून मागून खातील, इतकी चविष्ट ही मशरूम आणि पनीरची भाजी होते. एकदम सोप्या पद्धतीने आज बनवतोय मशरूम पनीर मसाला. अगदी सोपी आहे करायला, खायला तेवढीच भन्नाट चवीची आहे. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये ही भाजी बनवून तयार होते. भाजीला काही कधी नसेल तर नक्कीच अशा प्रकारचा मशरूम पनीर मसाला नक्की बनवून बघा. मशरूम खूपच हेल्दी असतात, परंतु त्याच्या वासामुळे किंवा मग गिळगिळ असल्यामुळे कोणी जास्त खात नाही. तर या पद्धतीने बनवला तर खरंच ज्यांना आवडत नाही ते सुद्धा मागून मागून खातील. चला तर मग इथे काही मशरूम घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर यांना कट करून घ्यायचं आहे. ज्यांचे दांडके मोठे आहेत ते कट करून घ्यायचे, छोटे असतील तर तसे घेऊ शकता. अशा प्रकारे कट करायचे. बघू शकता ह्या मशरूमचं दांडकं जरा मोठं आहे, त्यामुळे मी त्याला कट केलेलं आहे. थोडंफार ठेवायचं, परंतु जास्त मोठं असेल तर ते काढून टाकायचं. तर अशा प्रकारे चार भागामध्ये हे मशरूम कट करून घ्यायचे आहेत. छोटं असेल तर त्याचा दांडका ठेवला तरी पण चालेल, परंतु ते मी ते सगळे दांडके काढून घेतलेले आहे मोठे असलेले. तर अशा प्रकारे मशरूम कट करून झालेले आहेत. त्यानंतर इथे पनीर देखील घेतलेलं आहे. पनीर पण स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला देखील आपला कट करून घ्यायचा आहे. तर आता पनीर पण अशा चौकोनी भागामध्ये किंवा चौकोनी फोडी करून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, खूपच भन्नाट चवीचं होतं. अजिबात गिळगिळ लागत नाही मशरूम किंवा मग बेचव देखील लागत नाही. एकदा या सोप्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि कशी होती तुमची भाजी हे देखील नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग पनीर देखील कट करून झालं. इथे मी तीन कांदे घेतलेले आहे, मीडियम साईजचे एक टोमॅटो घेतलेला आहे, यांना देखील आपला कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कांदा टोमॅटो दोन्ही कट करून घेतलेला आहे. आता एक कढाई घ्यायची, त्यामध्ये टाकून घ्यायचे कांदा आणि टोमॅटो आणि यामध्ये तेल टाकून आपला परतून घ्यायचा आहे. कोणत्याही दुकानामध्ये सहज तुम्हाला मशरूम भेटून जातील. खूप चविष्ट ही मशरूमची भाजी तयार होते. त्यानंतर यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. आता थोडा वेळ परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये काही लसूण आणि आलं देखील टाकून घ्यायचं आहे. ते देखील यामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे कच्चेपणा जो असतो तो निघून जातो. करायला अगदी सोपी आहे, झटपट तयार होते. तर आता यामध्ये आलं आणि लसूण देखील टाकून घेतलेलं आहे, ते पण यासोबतच परतून घ्यायचं आहे. तर आता थोडा वेळ परतून झालं की आपल्याला थंड करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये याला बारीक करून घ्यायचं आहे पाणी न टाकता. तरी ते आपलं परतून झालेलं आहे. जास्त काळं देखील करायचं नाही किंवा जास्त चेंजसुद्धा करायचं नाही याचा रंग. तर अशा प्रकारचं आपलं हे हवं आहे. आता हे कढाईतून काढून घ्यायचं आहे. त्यानंतर कढाईमधून काढून घेतलं, थंड व्हायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण कढाईमध्ये पुन्हा तेल टाकून घेऊयात आणि यामध्ये आपला मशरूम जे आहे ते फ्राय करून घ्यायचे आहे. म्हणजे आपला मशरूमचा जो वास आहे तो निघून जातो आणि खूप छान लागतात. असे तळून देखील मशरूम खाल्ले तरी पण छान लागतात. मुलंसुद्धा आवडीने खातील एवढे चविष्ट हे मशरूम लागतात. तर आता पुन्हा तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे थोडा वेळ, म्हणजे तळून घ्यायचे आहेत.
जे एक्स्ट्राचं पाणी वगैरे असतं मशरूम धुतल्यावरती ते यामध्ये गुंतून बसतं, ते सुद्धा परतून घेतल्यामुळे निघून जातं. आणि बघू शकता पाणी सगळं आटलेलं आहे, थोडंसं पाणी तयार झालं होतं. तर आता तेलामध्ये तर छान असे फ्राय झालेले आहेत, दिसायला अप्रतिम दिसते. तर आता यांना काढून घेऊयात. काढून घेतल्यानंतर याच तेलामध्ये आपण पनीर देखील थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. मशरूम दिसताना खूपच भन्नाट दिसत आहे, खूप छान असे तळले गेलेले आहे, खूप चविष्ट बनतात हे मशरूम. तर इथे मशरूम आता तळून झाले आहे, त्यांना काढून घेऊयात आणि पनीर देखील या तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. टिफिनमध्ये सुद्धा अशा प्रकारची भाजी छानच पर्याय आहे. मुलांनासुद्धा नाश्त्याला तुम्ही अशा प्रकारचे मशरूम देऊ शकता, फक्त फ्राय करून. त्यानंतर पनीर देखील यामध्ये टाकून घेतलं. पनीर थोडा वेळ फ्राय करून घ्यायचं, जास्त लालसर काळं करायचं नाही, नाहीतर पनीर हे कडक होईल आणि सॉफ्ट राहणार नाही. तरी ते पनीर मी थोडंसं फ्राय करून घेतलं, ते देखील काढून घेतलं. पुन्हा गॅसवरती कढाई ठेवून घेतली. आता आपल्याला फोडणी तयार करायची आहे. जे वाटण होतं ते सुद्धा मी तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलं. तेलाचं प्रमाण देखील इथे मी कमीच वापरलं. तर आता इथे अर्ध्यापेक्षा सुद्धा मी म्हणजे पाव चमचा इथे मी शहाजिरे घेतलेले आहेत. शहाजिरेमुळे खूपच छान चविष्ट भाजी तयार होते. आता तेलामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, तर अर्धा चमचा इथे घरगुती मसाला देखील टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. एवढेच मसाले इथे मी वापरलेले आहे. त्यानंतर हळदसुद्धा यामध्ये टाकून घेतली. आता जे वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि वाटण छान असं परतून घ्यायचं आहे तेल मसाल्यामध्ये. आता इथे कमी गॅस ठेवायचा आणि मस्त परतून घ्यायचं. अगोदर फोडणीमध्ये जर आपण तेलामध्ये मसाले, ड्राय मसाले जे सुके मसाले असतात ते टाकले तर भाजीचा रंग देखील छान येतो आणि चविष्ट देखील भाजी बनते. तर वाटण छान असं परतून घ्यायचं आहे थोडा वेळ. तर आता इथे वाटण परतून झालेलं आहे, बघू शकता साईडने तेलसुद्धा सुटलेलं आहे बऱ्यापैकी. आता यामध्ये आपण पनीर आणि मशरूम जे फ्राय करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये लगेच टाकून घ्यायचं आहे. वाटण परतल्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची, जेणेकरून कोथिंबीरीचा वास या ग्रेव्हीमध्ये येतो आणि चविष्ट भाजी तयार होते. तर आता छान परतून आणि सुगंधसुद्धा छान येतो. यामध्ये काही खडे मसाले वगैरे काही वापरलेलं नाही, एवढ्याच मसाल्यामध्ये ही भाजी मस्त बनते. तर आता मशरूम आणि पनीर दोन्ही यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान असं परतल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. मशरूम आणि पनीर ज्या प्लेटमध्ये काढून घेतलं त्याचं तेल त्यामध्ये उतरलेलं आहे, त्यामध्ये मी पाणी टाकून पुन्हा भाजीमध्ये टाकून घेतलं. आता परतून नाही घेतलं तरी पण चालेल, कारण आपण सगळं फ्राय करून घेतलेलं आहे पनीर, मशरूम आणि मसाला देखील आपला छान असा प परतून झालेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि भाजी आपली छान अशी मिक्स करून घ्यायची. मसाले वगैरे जे कडेला लागलेले असते कढाईला ते सुद्धा आतमध्ये काढून घ्यायचेत आणि यामध्ये नंतर चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं. भाजी आपली छान अशी उकळून घ्यायची आहे आपल्याला. खूपच भन्नाट चवीची भाजी तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने.
मुलं देखील आवडीने खातील. चला तर मग यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि कमी गॅसवरती आपल्याला भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. भाजीची ग्रेव्ही थोडी पातळ दिसत असेल, परंतु छान अशी उकळल्यानंतर किंवा शिजल्यानंतर भाजी छान दाटसर होते. बघू शकता उकळी देखील आलेली आहे भाजीला. अजून एक दोन मिनिट आपण अशी शिजवून घेणार आहोत. भाजीची ग्रेव्ही जी आहे ती एकदम मस्त झालेली आहे. त्यानंतर थोडा वेळ एक दोन मिनटं ठेवल्यानंतर गॅस मी बंद केला. वरून कोथिंबीर टाकायची. बघू शकता दिसायला अप्रतिम दिसत आहे. खूपच चविष्ट ही भाजी तयार झालेली आहे. तर नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊयात. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत अप्रतिम लागते. तर आता प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. यासोबत भात, भाकरी, चपाती काही खाऊ शकता, एकदम मस्त लागते. इथे मी नाचणीची चपाती बनवलेली आहे, म्हणजे नाचणीचं पीठ आणि गव्हाच्या पिठाची, त्यासोबत अप्रतिम लागली. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने नक्की एकदा पनीर मशरूम मसाला नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.